नमस्कार फ्रेंड्स, Vidhym Path या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. हा प्रश्न आहे बघा, हा दोन हजार चौदाला आलेला होता. यामध्ये सर्व डॉक्ट्रिन दिलेले आहेत आणि त्याच्या केस लॉज दिलेले आहेत, त्या जोड्या जुळवायच्या आहेत. तर आज आपण डॉक्ट्रिन बघत बघत या जोड्यांची म्हणजे केस लॉज, कोणत्या डॉक्ट्रिनमध्ये कोणती केस लॉज आहेत हे आपण बघणार आहोत. तर पहिली डॉक्ट्रिन आहे बघा, DoctrineOfEclipse. त्याला ग्रहणाचा सिद्धांत असे देखील म्हणतात. तर याचा अर्थ आपण बघूया. संविधान लागू होण्यापूर्वी कोणताही कायदा मूलभूत अधिकारांशी विसंगत असल्यास तो पूर्णपणे रद्द होत नाही, तर तो पूर्ण निष्क्रिय होतो. मूलभूत अधिकारांची विसंगती दूर झाल्यास तर तो कायदा पुन्हा प्रभावी होऊ शकतो. DoctrineOfEclipse वर केस लॉज होती ती म्हणजे Bhikaji versus State of M P, म्हणजे सी, एच सी. आणि या केस लॉज मध्ये बघा, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की मध्य प्रांतीय कायद्यामुळे नागरिकांना व्यवसायाच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाले तरी तो कायदा पूर्णपणे मृत झाला नाही, तर तो केवळ निष्क्रिय झाला असे सुप्रीम कोर्टाने म्हटले होते. दुसरी डॉक्ट्रिन आहे डॉक्ट्रिन ऑफ सेव्हरॅबिलिटीचा अर्थ आहे पृथक्करणाचा सिद्धांत असेही याला म्हणतात. जर एखाद्या जर एखाद्या कायद्याचा काही भाग मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करत असेल आणि तो भाग उर्वरित कायद्यापासून वेगळा करता येत असेल तर फक्त तो उल्लंघन करणारा भागच रद्द केला जातो आणि उर्वरित कायदा वैध राहतो. जर चांगला आणि वाईट भाग वेगळा करता येत नसेल तर संपूर्ण कायदा रद्द होतो. आणि याची केस लॉज बघा, याची केस लॉज होती R M D C R M D C versus Union of India. आणि या केसमध्ये काय म्हटलं होतं, न्यायालयाने या सिद्धांतांचा वापर करून कायद्यातील तरतुदींना अवैध घोषित केले होते, तर उर्वरित तरतुदींना वैध ठरवलेले होते. या सिद्धांताचा उपयोग State of Bombay versus F N Balsara यामध्ये सुद्धा झाला होता, पण तो पिथ अँड सबस्टन्स साठी अधिक महत्वाचा मानला गेला. पुढचा सिद्धांत बघा, DoctrineOfWaiver. आणि याचा अर्थ आहे, हा सिद्धांत सांगतो की एखादी व्यक्ती स्वतःच्या कायदेशीर हक्काचा स्वेच्छेने आणि जाणीवपूर्वक त्याग करू शकते. मात्र भारतीय संविधानानुसार मूलभूत अधिकार सार्वजनिक धोरणाचा भाग असल्याने तो व्यक्तीच्या हितापेक्षा अधिक महत्वाचा आहे. कोणत्याही नागरिकाला आपल्या मूलभूत अधिकारांचा हक्क सोडण्याची परवानगी देत नाही. आणि त्यावर केस होती बशेसरनाथ विरुद्ध आयकर आयुक्त. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते की भारतीय नागरिक आपल्या मूलभूत अधिकारांचा हक्क सोडू शकत नाही. हे आपलं येणार आहे उत्तर. Doctrine of Pith and Substance बघूया. हा सिद्धांत केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातील कायदे बनवण्याच्या अधिकारावर, म्हणजे त्यांच्यातील वादावर तोडगा काढतो. एखादा कायदा बनवताना तो कायदा कोणत्या विषयाशी संबंधित आहे, त्याचा मूळ तत्व काय आहे हे पाहिलं जातं. जर कायद्याचा मुख्य उद्देश कायदे बनवणाऱ्या सरकाराच्या अधिकार क्षेत्रात येत असेल तर तो कायदा वैध मानला जातो. जरी तो दुसऱ्या सरकारच्या अधिकार क्षेत्रात थोडीशी हस्तक्षेप करत असला तरी तो वैध मानला जातो. आणि यातील केस लॉज आहे बघा, State of Bombay versus F N Balsara. आणि याचे आपले आता उत्तर आहे ऑप्शन सी. पहिल्याचं सी, दुसऱ्याचं ए येते, तिसऱ्याचं डी आणि चौथ्याचं बी. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.